akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा राज्यपाल पदाचा राजीनामा, तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. आपले सरकार वेबसाईटची सुधारित आवृत्ती दोन ऑक्टोबरपासून इतर वेबसाईटवर उपलब्ध असलेली सरकारी सेवाही आपले सरकारवर उपलब्ध करून देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. जीएसटीतल्या दरकपातीनंतर कमी होणाऱ्या दरांची माहिती दुकानात लावण्याच्या केंद्र सरकारच्या विक्रेत्यांना सूचना. आणि तिन्ही सेनादलातल्या दहा महिला अधिकाऱ्यांच्या समुद्र प्रदक्षिणेला मुंबईतून सुरुवात. सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यामुळे त्यांनी आज MAHARASHTRA च्या राज्यपालपदाचा राजीनामा दिला. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे MAHARASHTRA च्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोपवला आहे. आपले सरकार वेबसाईटची लोकाभिमुख सुधारित आवृत्ती दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू करा. इतर विविध वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या शासनाच्या सेवा आणि योजना या वेबसाईटवर उपलब्ध करून द्या, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत झालेल्या बैठकीत दिले. आतापर्यंत सेवा हक्क हमी कायद्यामध्ये सेवांचीच हमी दिली जात होती. यापुढं पात्रतेच्या निकषावर योजनांच्या लाभाची हमीही नागरिकांना देण्यात यावी, असं त्यांनी सांगितलं.
लोकांना सेवा मिळणं हे डिजिटल होणार, प्रेडिक्टेबल होणार आणि कोणालाही हळूहळू ऑफिसेसमध्ये येण्याची आवश्यकता पडणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था करतो आणि या सेवा व्हॉट्सअपवर देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत. मला असं वाटतं यामुळे लोकांचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो अतिशय सोपा होईल आणि गव्हर्नन्समध्ये आपलं राज्य इतर राज्यांच्या तुलनेत पुढे जाईल, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
राज्य सरकारनं आज तब्बल एक लाख आठ हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या गुंतवणुकीतून एकूण सत्तेचाळीस हजारापेक्षा जास्त रोजगारांची निर्मिती होणार आहे. या गुंतवणुकीपैकी कोकण विभागात पस्तीस हजार कोटीच्या गुंतवणुकीतून सोळा हजार रोजगार, नाशिक विभागात एकवीसशे कोटींच्या गुंतवणुकीतून सहाशे रोजगार आणि विदर्भात सत्तर हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून साडेतीस हजार रोजगारांची निर्मिती होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांचा लाभ अधिकाधिक पात्र लाभार्थ्यांना मिळेल याकडे लक्ष द्यावं, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. त्यांनी आज मंत्रालयात विविध महामंडळाच्या कामाचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. या योजना अधिक प्रभावीपणे राबवून त्यांचे परिणाम समाजाच्या तळागाळापर्यंत दिसून यावेत, यासाठी प्रशासनानं जबाबदारीनं काम करावं, अशा सूचना त्यांनी दिल्या. अष्टविनायक गणपती मंदिर परिसर विकास आराखड्याअंतर्गत कामांचाही अजित पवार यांनी आज आढावा घेतला. हा आराखडा पर्यटन वाढीबरोबरच राज्याच्या अर्थव्यवस्थेला बळ देईल, त्यामुळे या अंतर्गत सुरू असलेली विकास कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करावीत, असे निर्देश त्यांनी दिले.
क्रीडा विभागाच्या विविध प्रश्नांसंदर्भातही पवार यांनी आज बैठक घेतली. यावेळी बारामती तालुक्यात कटफळ इथं प्रस्तावित जिल्हा क्रीडा संकुलाच्या आराखड्याचं सादरीकरण झालं. क्रीडा संस्कृतीच्या दर्जात्मक विकासाकरता नवीन क्रीडा धोरण तयार करावं, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या जीआरमधली संदिग्धता दूर करावी किंवा हा जीआर मागं घ्यावा, अशी मागणी ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये वार्ताहर परिषदेत केली. केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचं प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयात अशा प्रक्रियेचा अवलंब करणं धोकादायक आहे, असं भुजबळ म्हणाले. मुख्यमंत्र्यांचा हेतू चांगला असेल, परंतु जीआरमधल्या तरतुदीमुळे ओबीसी प्रवर्गाचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळे हा जीआर मागं घ्यावा, असं भुजबळ म्हणाले. जीएसटीतल्या दरकपातीनंतर कमी होणाऱ्या दरांची माहिती दुकानात लावण्याच्या सूचना केंद्र सरकारनं विक्रेत्यांना केल्या आहेत. घाऊक तसंच किरकोळ विक्रेते दोघांनाही हे फलक लावावे लागणार आहेत. तसंच जीएसटीच्या वेबसाईटवरही ही यादी प्रदर्शित करावी लागणार आहे. विविध उद्योग संघटनांच्या बैठकीत केंद्रीय अप्रत्यक्ष कर मंडळानं या सूचना केल्या. यामुळे ग्राहकोपयोगी वस्तूंच्या किमती किमान दहा टक्क्यांनी तर वाहनांच्या किमती बारा ते पंधरा टक्के कमी होण्याची शक्यता आहे. ग्राहकोपयोगी वस्तू निर्मात्या कंपन्यांनी या दरकपातीचा लाभ ग्राहकांपर्यंत योग्य रीतीनं पोचवण्याची खबरदारी घ्यावी, यासाठी सरकारनं त्यांना स्पष्ट निर्देश द्यावेत, अशी मागणीही संघटनांनी केली आहे. या दरकपातीविषयी पालघरचे व्यापारी तुलशी जोशी यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया ऐकूया.
ड्रायफ्रूट असो किंवा साबण, शॅम्पू असं बहुतेक वस्तूवर त्यांनी पाच टक्क्यावरून स्लॅब येथे झिरो पर्सेंटवर आणलेलं आहे. तर व्यापारी वर्गांमध्ये पण उत्साह आहे की आता बिझनेस वाढणार आहे याच्यावर आणि गिरायकांना संतुष्ट होणार आहे आणि पहिले जे जुना उत्साह होता तो परत निर्माण होणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लष्कर, नौदल आणि हवाई दलातल्या महिला अधिकाऱ्यांच्या सागरी मार्गे होणाऱ्या पहिल्या वहिल्या जगप्रदक्षिणेला आज MUMBAI तून सुरुवात झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दूरस्थ पद्धतीनं I S V Triveni या शिडाच्या नौकेवरच्या मोहिमेला रवाना केलं. लष्करातल्या लेफ्टनंट कर्नल अनुजा वरुडकर या दहा अधिकाऱ्यांच्या मोहिमेचं नेतृत्व करत आहेत. याविषयी त्या म्हणाल्या.
ही पूर्ण प्लॅनिंग जी आहे ती आम्ही भागांमध्ये तोडलेली आहे, कारण एकवीस हजार सहाशे नॉटिकल माईल खूप मोठा टप्पा आहे. म्हणजे ऑस्ट्रेलिया ते न्यूझीलंड, न्यूझीलंड ते अर्जेंटिना, अर्जेंटिना ते केपटाऊन आणि केपटाऊन ते MUMBI. प्रत्येक लेगला किती दिवस लागतात, कुठले कुठले वेदर पॅटर्न्स आहे, करंट्स कुठे लागतील, कसं तुम्ही खायचं प्यायचं बघणार आहात, तुमच्या वेदरमध्ये जर का कुठलं वादळ आलं तर त्या वादळामध्ये तुम्ही कसं बिहेव करणार आहात, काय काय बोटीचे रिपेअर्स तुम्ही अँटिसिपेट करता, तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विचार करून आम्ही ह्याच्यामध्ये प्लॅनिंग केलेलं आहे.
सव्वीस हजार शंभर नॉटिकल मैलांपेक्षा जास्त प्रवास करून पुढच्या वर्षी मे महिन्यात MUMBI त परतण्याचं त्यांचं नियोजन आहे. MUMBI महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार तसंच म्हाडा, एसआरए आणि इतर प्राधिकरणांनुसार बांधकाम झालेलं असूनही विविध कारणांमुळे अद्याप भोगवटा प्रमाणपत्र न मिळालेल्या पंचवीस हजारापेक्षा जास्त इमारतींना हे प्रमाणपत्र देण्याबाबत राज्य सरकार धोरण तयार करत आहे. MUMBI चे पालकमंत्री आशिष शेलार यांनी आज ही माहिती दिली. नगरविकास विभाग दोन ऑक्टोबरपासून हे नवं धोरण लागू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अकोला इथं दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दंगलीचा तपास करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. या दंगलीत जखमी झालेल्या व्यक्तीनं यासंदर्भात केलेली मागणी MUMBI उच्च न्यायालयानं फेटाळली होती. मे दोन हजार तेवीसमध्ये समाजमाध्यमावरच्या एका वादग्रस्त पोस्टवरून अकोल्यात ही दंगल भडकली होती. बीड जिल्ह्यात परळी वैजनाथ शहरात पंचायत समिती कार्यालयात कार्यरत असणारे विस्तार अधिकारी विलास डोंगरे यांनी आज गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप समजलेलं नाही. पोलीस पुढचा तपास करत आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोर्ला वनक्षेत्रात एक शेतकरी रानटी हत्तीच्या हल्ल्यात ठार झाला आहे. हा शेतकरी काल चुरचुरा पिपरटोला परिसरात गुरांना चरायला घेऊन गेला होता. संध्याकाळी घरी परतताना वाटेत रानटी हत्तींच्या कळपाशी त्याची गाठ पडली. यातल्या एका हत्तीनं त्याच्यावर हल्ला केल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. कोल्हापुरात शारदीय नवरात्र उत्सवाच्या काळात भाविकांची गर्दी नियंत्रित करण्यासाठी प्रथमच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार आहे. पश्चिम MAHARASHTRA देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवाडे यांनी ही माहिती दिली. यामुळे भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवणं, दर्शनरांग सुलभ करणं तसंच गर्दीचा फायदा घेणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर लक्ष ठेवणं सोपं जाणार आहे. MUMBI ते अहमदाबाद दरम्यानच्या बुलेट ट्रेनचं बांधकाम, पुरवठा आणि चाचणीसंदर्भात National High Speed Rail Corporation लिमिटेडनं लार्सन आणि टुब्रो कंपनीबरोबर करार केला आहे. यात MUMBI बुलेट ट्रेन स्थान आणि MAHARASHTRA गुजरात सीमेवरच्या झरोली गावादरम्यान एकूण एकशे सत्तावन्न किलोमीटर मार्गाचं संरेखन, चार स्थानकांसाठी रुळाचं काम आणि ठाणे इथल्या रोलिंग स्टॉक डेपोचा समावेश आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नवनिर्वाचित उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा राज्यपाल पदाचा राजीनामा, तात्पुरता कार्यभार आचार्य देवव्रत यांच्याकडे. आपले सरकार वेबसाईटची सुधारित आवृत्ती दोन ऑक्टोबरपासून इतर वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या सरकारी सेवाही आपले सरकारवर उपलब्ध करून देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. जीएसटीतल्या दरकपातीनंतर कमी होणाऱ्या दरांची माहिती दुकानात लावण्याच्या केंद्र सरकारच्या विक्रेत्यांना सूचना आणि तिन्ही सेनादलातल्या दहा महिला अधिकाऱ्यांच्या समुद्र प्रदक्षिणेला MUMBAI तून सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MUMBAI केंद्र, अस्मिता वाहिनी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स अर्थात पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर ए I R Marathi.